श्री संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मागील 8 ते 9 वर्षांपासून श्री संत गजानन महाराज प्रगटदिन महोत्सव सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने अमरावती शहरातील भाविकांना श्री संत गजानन महाराज समाधी दर्शन देखावा, प्रति शेगाव श्री गजानन महाराज शिल्प प्रतिकृती देखावा तसेच संतांच्या पादुकांचे दर्शन असे अनेक धार्मिक कार्यक्रम संस्थेने घेतले आहे. यावेळी संस्थेच्या वतीने श्री संत गजानन महाराज प्रगट दिन महोत्सव प्रित्यर्थ श्री रामनवमी महोत्सव व रामकथाचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावती शहरात पहिल्यांदा प्रभू श्री रामचंद्र अयोध्या येथील राम मंदिराचा भव्य दिव्य प्रतिकृती देखावा साकारण्यात येत आहे. प्रभू श्री रामचंद्र यांचे दर्शन आता अमरावतीमध्ये होणार आहे. तथा सोबतच परमपूज्य साध्वी देवीजी वैभवश्रीजी वृंदावन धाम यांच्या सुमधुर वाणीतून रामकथा होणार आहे. वैभवी श्रीजी यांची श्रीलंका येथे सुद्धा रामकथा केल्या आहेत. या रामकथेचे प्रमुख यजमान श्री लपीसेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया आहेत. दिनांक 2 एप्रिल गुढीपाडव्याच्या पवित्र दिनी परमपूज्य संत व विविध मान्यवर यांच्या उपस्थितीत श्री राम मंदिर अयोध्या या प्रतिकृती देखाव्याचा उद्घाटन सोहळा करण्यात येणार आहे. दिनांक 2 एप्रिल गुढीपाडवा ते 10 एप्रिल रामनवमी पर्यंत रामकथा सायंकाळी 6 ते 9 पर्यंत राहणार आहे. तसेच प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराचा देखावा भाविकांच्या दर्शनासाठी दिवसभर उपलब्ध राहणार आहे. दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत श्री संत गजानन महाराज यांच्या दुर्मिळ चरण पादुका श्री क्षेत्र मातोळा, जिल्हा बुलढाणा येथील येणार आहे व दर्शनासाठी उपलब्ध राहणार आहे. दिनांक 10 एप्रिल रोजी रामनवमी निमित्त संपूर्ण परिसरात दीप प्रज्वलन करून श्रींची महाआरती करण्यात येणार आहे. तसेच 11 एप्रिल रोजी समर्थ हायस्कूलच्या प्रांगणात अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. संस्थेच्या वतीने अमरावती शहर वासियांना राम मंदिर अयोध्या प्रतिकृती देखावा व रामकथाची सुवर्ण पर्वणी आहे. Vidarbha news bureau, Amravati.